ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा डोंगराच्या श्रावण षष्ठी यात्रेच्या पूर्वतयारीची जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहणी. श्री ज्योतिबा श्रावण षष्ठी यात्रा तीस रोजी होत आहे. याकरिता सर्व शासकीय यंत्रणा सतर्क झाल्या असून मंगळवारी सायंकाळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ज्योतिबा डोंगराला प्रशासकीय अधिकारी सोबत भेट देऊन ऑन the spot नियोजनाची पाहणी केली. यात्रेसाठी प्रशासनाची सर्व तयारी पूर्ण झाली असून प्लास्टिक मुक्त यात्रेसाठी भाविकांनी नियमांचे व सूचनांचे पालन करून यात्रा चांगल्या प्रकारे साजरी करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी येडगे यांनी केलं आहे.
श्री ज्योतिबा श्रावण षष्ठी यात्रेसाठी गेले दोन महिने नियोजन बैठक घेण्यात आले आहेत. आता मात्र प्रत्यक्ष नियोजनाची पाहणी घटना ठिकाणी जाऊन जिल्हाधिकारी यांनी केली. व्यापारी पेठमध्ये गुलाल, खोबरे, मेवा मिठाईची प्लास्टिकमध्ये खरेदी विक्री होत असल्याने त्यांनी दुकानदारांना प्लास्टिकचा वापर न करता कागदी पिशव्यांचा वापर करण्याच्या सूचना दिल्या. यानंतर त्यांनी दर्शन मंडपमधील दर्शन रांगेची व्यवस्था पाहणी केली. सेंट्रल प्लाझा ते मंदिर मार्गावरील अतिक्रमण काढण्याच्या सूचना केली. मंदिर परिसर आणि मंदिरामध्ये उपाययोजनांची प्रत्यक्ष पाहणी करून सूचना करण्यात आल्या. श्रावण षष्ठी यात्रेच्या नियोजनाची पाहणी करून झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना म्हणाले की, प्रशासनाची श्रावण यात्रेची पूर्ण तयारी झाली आहे. येणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी प्रशासन सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, देवस्थान सचिव शिवराज नाईकवाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, पन्हाळा गटविकास अधिकारी सोनाली माडकर, ज्योतिबा देवस्थान प्रभारी धैर्यशील तिवले, मंडल अधिकारी वासंती पाटील, ग्रामपंचायत अधिकारी विठ्ठल भोगन उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी वाडी रत्नागिरी वाडी रत्नागिरीहून दत्तात्रय धडेल.